नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत स्वच्छता आणि चापल्य चाचणी कशा प्रकारे होते, काय काय हे सर्व इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वच्छता चाचणी कशी होत असते आणि यात कोणकोणते मुख्य प्रकार असतात, टोटल डिटेल घेणार आहे. पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि लक्ष देऊन ऐकायचं आहे. जरी कोणाचा डाऊट असेल तर यानंतर राहणार नाही स्वच्छता चाचणी चापल्य चाचणीबद्दल, जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी स्कोर करू शकता. इन गेटपासून ते एक्झिट गेटपर्यंत पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सर्वात प्रथम पाहणार आहोत. तुम्हाला जेव्हा एंट्री आतमध्ये करसाल तेव्हा तुम्हाला एका वेळेस डोरला नॉक करायचा आहे. जरी तुम्ही वाकून पाहिल्या तर तुमचे त्या ठिकाणी मार्क कटू शकतात. त्या प्रकारे तुम्हाला सिंपल पद्धतीने एक किंवा दोन वेळा नॉक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ऑफिसमध्ये बोलावलं जाणार आहे, स्वच्छतेसाठी बोलावलं आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा आतमध्ये जासाल तेव्हा तुमच्यासमोर 3 किंवा 4 अधिकारी बसलेले असतील, तेव्हा तुम्हाला मध्ये जायचे आहे आणि समोर जाऊन उभे राहायचे आहे. जेव्हा तुम्ही समोर जाऊन उभे राहसाल त्या त्या ठिकाणी तुम्हाला प्रामाणिकपणे उभे राहायचं आहे आणि ज्या ठिकाणी तुम्हाला बोलवलं तुम्ही लगेच मधामध्ये गेले आणि खुर्चीवर बसलं तर त्या ठिकाणी तुमचे मार्क कट होतील. त्यासाठी तुम्हाला अधिकारी जेव्हा बस म्हणेल तेव्हा बसायचं आहे आणि थोडं व्यवस्थित बसायचं आहे. जसं की कुठं आपण कुणीकडं बाहेर फिरायला गेल्यावर कसं स्टाईलनं बसतो तसं काही नाही बसायचं, सिंपल पद्धतीने बसायचं आहे. पुढची स्टेप आहे, तुम्हाला काही बेसिक लेवलची प्रश्न विचारले जातील, जसे की तुमचे नाव काय, तुम्ही कुठे काम करता, तुमचे शिक्षण किती झालेले आहे, तुम्ही जॉब कशामुळे तुम्हाला पाहिजे, अशा प्रकारे प्रश्न विचारतात. खूप विचारले जातील, पण तुम्ही प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे, तिथे घाबरायचे नाही. विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी नॉर्मल प्रश्नासाठी घाबरतात, तर तिथं घाबरायचं नाही. तुम्हाला जे प्रश्न विचारले त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शांत आणि मन शांत करून उत्तर द्यायचं आहे, कारण की तुम्हाला तिथे भीती वाटणार नाही. नेक्स्ट आहे, स्वच्छता आणि चापल्यते चाचणीसाठी हे दोन्ही वेगवेगळे आहेत. स्वच्छता म्हणजे साफसफाई आणि चापल्यता म्हणजे तुमचे चपळ किती आहे पाहण्यासाठी घेतले जातात. चपळ म्हणजे समजलं ना तुम्हाला की तुमच्या दिमागात नॉलेज किती आहे, या प्रकारे.
मग तुम्हाला दुसऱ्या रूमकडं पाठवले जाणार आहे. तेवढं विचारपूस झाल्यावर नेक्स्ट स्टेप आहे, साईडला दुसरी रूम असते तिथेच जायचं आहे. तिथे गेले की रूम स्वच्छ करायला लावतील, कारण की विद्यार्थी मित्रांनो अधिकाऱ्यांनी तिथं त्या ठिकाणी त्यांच्या साईडलाच एक रूम असते, त्या ठिकाणी त्या रूममध्ये थोडा कचरा केलेला असतो, कारण की तुमची परीक्षा घेण्यासाठी. तर तुम्हाला सर्वात प्रथम रूममध्ये गेल्यावर काय करायचं आहे, तर सर्वात प्रथम रूम पाहायची आहे. तर काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही रूमच्या आत जासाल तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं जेव्हा ती सीलिंग असते ना, सीलिंग साफ करायची आहे, नंतर खिडकी साफ करायची आहे, त्यानंतर फरशी साफ करायची आहे. अशा प्रकारे. आणि त्याच्यात असं बी असू शकतं खाली पडदा पडलेला असेल ते तुम्हाला उचलून ठेवायचं असेल, अशा प्रकारे कामं लावू शकतात. तर पुढची स्टेप आहे, तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला स्वच्छतेला तुम्ही स्वच्छ कसे करता त्यावेळेस तुम्हाला सीलिंग अति महत्त्वपूर्ण साफ करायची आहे. मी तुम्हाला म्हणलं ना आताच की जेव्हा तुम्हाला रूम साफ करायला लावतील त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात पहिलं सीलिंग साफ करायची आहे. त्यानंतर सीलिंग साफ केल्यानंतर तुम्ही लक्षात घ्या, जरी तुम्ही खालची फरशी क्लीन केली तर फक्त फरशीच छान दिसेल. विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी असे करतील, जेव्हा तुम्हाला म्हणेल की रूम साफ करा तर त्या ठिकाणी काय करतील विद्यार्थी, रूम सर्वात प्रथम फरशी साफ करतील ना, तर त्या ठिकाणी ही गलती करायची नाही. त्या ठिकाणी ही जर गलती केली तर तुमचे मार्क कमी होऊ शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम सीलिंग साफ करायची आहे. सीलिंग साफ केल्यानंतर तुम्हाला जे सीलिंगचा कचरा आहे ते सर्व फरशीवर पडेल. त्यानंतर तुम्हाला खिडकी स्वच्छतेपणे साफ करायची आहे. स्वच्छ खिडकी साफ केल्यानंतर लास्टला तुम्हाला ते जे कचरा पडलेला आहे, खिडकीची धूळ आणि सीलिंगचा जे कचरा पडून त्या फरशीवर जमा होते ते फरशी क्लीन करायची आहे. क्लीन केल्यानंतर झाडू मारून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमची रूम चकाचक दिसली पाहिजे मित्रांनो. तर बघा, सीलिंग बी साफ झाली, खिडक्या पण साफ झाल्या, पडदा पण तुम्ही साफ केला आणि जे फरशीवर कचरा होता घाण ते पण साफ केला. ते सर्व साफ केल्यानंतर तुमची रूम चकाचक होईल. तर पुढची प्रोसेस आहे मित्रांनो, परिसरात तुम्हाला अधिकारी घेऊन जातील. विद्यार्थी मित्रांनो, परिसरामध्ये तुम्हाला अधिकारी घेऊन जातील आणि परिसरात स्वच्छ करायचा टास्क दिला जाईल तुम्हाला. तुम्ही मोकळ्या परिसरात तुम्हाला घेऊन जातील, तुमच्यासोबत 2 किंवा 3 अधिकारी सोबत असतील. या ठिकाणी घाबरायचे नाही आणि काही आजूबाजूला माणसे असतील तर घाबरायचे नाही, आपण तेच काम करण्यासाठी आलेलो आहो त्या ठिकाणी. तर इंटरव्ह्यू तेच गोष्टीसाठी घेतलेला असतो विद्यार्थी मित्रांनो. आता तुम्ही म्हणसाल स्वच्छता आणि चापल्यतेमध्ये काय, काही विद्यार्थी असे प्रश्न करू शकतात, सर मी चाचणी परीक्षामध्ये खूप सारे मार्क घेतलेले आहेत आणि मला हे कचरा साफ करायला आलेत. विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही काम किती करू शकता आणि कमी वेळेत किती करू शकता ते त्या प्रकारे तुम्हाला पाहिलं जातं. परिसरात साफ करणे म्हणजे खूप अवघड नसतो मित्रांनो, खूप सोपे असते. तुम्हाला तिथे पाला पाचोळा साफ करायला लावतील किंवा ते तुम्ही पिशवीमध्ये भरायला लावतील जे पालापाचोळा जमा केलेला आहे. आणि गार्डन साईडला जे जिल्हा न्यायालयाच्या साईडला गार्डन असू शकतं, तिथं कागद पाचोळा अशा प्रकारे काही पडलेला असू शकतो, ते तुम्हाला उचलून कचरा पेटीमध्ये टाकायला सांगतील. तर अधिकारी आजूबाजूने तुमच्यावर लक्ष ठेवतील, तुम्ही ते चांगल्या प्रकारे काम करता की न करता अशा प्रकारे. मग विद्यार्थी मित्रांनो, तिथे तुम्हाला अजिबात नाही, अजिबात लाजायचं नाही तिथं. जर तिथे म्हणसाल मी चाचणी परीक्षेमध्ये खूप मार्क घेतले आहेत, हे काम करणार नाही अशा प्रकारे बोलला की तुमचे त्या ठिकाणी तुमची पूर्ण मेहनत वाया जाईल, कारण की तुम्ही तिथून बाद होऊ शकता विद्यार्थी मित्रांनो. ते त्यांसाठी ती परीक्षा कशासाठी घेतली जाते, मग त्यासाठी घेतली जाते विद्यार्थी मित्रांनो की तुम्ही चूक करा, तुमची ती चूक पाहून तुम्हाला ते बाहेर करण्यासाठीच ते अधिकारी तुमच्यासोबत आलेले राहतात. तुमचे भरपूर मार्क कमी करू शकतात त्या ठिकाणी. जर तुम्हाला मुलाखतीला जायचे असेल तर तुम्हाला स्वच्छतेपणे चाचणी चांगली पार करायची आहे आणि ऑफिसच्या आजूबाजूला जे कचरा असतो ते पण सर्व साफ करायचा आहे, तिथे जमा करायचा नाही. आता जे कचरा तुम्ही साफ केला ते तिथं साईडला गोळा करून जर ठेवला तर तुमचे त्या ठिकाणी पण मार्क कटू शकतात. म्हणून त्या ठिकाणी काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे कचरा तुम्ही साफ केला त्या कचऱ्याला तुम्हाला सावडून एका पिशवीच्या आत भरून ते तुम्हाला कचरा कुंडीमध्ये टाकायचे आहे. त्या प्रकारे तुम्ही जर ते काम व्यवस्थितपणे केलं तर तुमचे त्या ठिकाणी मार्क कटणार नाहीत. आता पाहूया चापल्यता चाचणी कशी असते.
तुमच्यासमोर अधिकारी येणार, ते तुम्हाला सर्वप्रथम म्हणतात की माझे 3 मित्र येणार आहेत. आता ऑफिसमध्ये सर आहेत, सर काय म्हणतात, माझे 3 मित्र येणार आहेत, तर तू डायनिंग टेबल जाऊन लाव. तर अशा प्रकारे तुला प्रश्न करतील. तर या प्रकारे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की अधिकारी एक आहे आणि सरांचे 3 मित्र येणार आहेत. तर काय झाले, 3 + 1 या प्रकारे 4 अधिकारी समजा, किंवा ते सर प्लस अधिकारी असं केलं तर 4 होतील. तर 4 जणांसाठी तुम्हाला डायनिंग टेबल लावायचं आहे, पण तिथे 3च खुर्च्या असू शकतात किंवा 3 प्लेट, 3 ग्लास अशा प्रकारे असू शकतात. तर तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे की विद्यार्थी मित्रांनो, 3 टेबल आहेत किंवा एका टेबलावर 3 प्लेट लावायच्या असतील आणि तिथं सामान कमी असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, बाजूच्या रूमला जाऊन जे सामान लागतं किंवा खुर्ची कमी आहे, प्लेट कमी आहे, ग्लास कमी आहे, ते घेऊन येऊन व्यवस्थितपणे डायनिंग टेबल सजवायचं आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, मग पाणी भरून ठेवायचं आहे. तयार करणं झाल्यावर तुम्हाला हे मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न विचारले जातील, कारण मित्रांनो गेल्या वर्षी ज्या विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यू दिलेला आहे त्या विद्यार्थ्यांना मी विचारलेलं आहे की नेमकं फाईल विषयी काय विचारतात. तर विद्यार्थ्यांनी मला खूप साऱ्या सांगितलेलं आहे, तुम्हाला फाईल आणायला पाठवतील, ज्या फाईल एका कलरच्या असू शकते, एका कलरच्या तिथं खूप साऱ्या फाईल्स असू शकतात किंवा त्यांच्यावर नाव लिहिलेलं असू शकतं किंवा अचूक पण असू शकतं. ते या प्रकारे काय करायचं आहे तुम्हाला, ते जाऊन तिथं त्या रूममध्ये आजूबाजूच्या रूमला जाऊन चेक करायचं आहे. तिथे जर त्या रूममध्ये शेजारी किंवा शेजार पाजारा रूम असू शकतात सर्व, तुम्हाला केसची फाईल आणायला लावतील किंवा फाईलवर नंबर किंवा नाव लिहिलेलं असतं ते सांगतात किंवा या या कलरची अशी फाईल आहे हे पण बनवू शकतात. त्या ठिकाणी फाईल जर अस्तव्यस्त असतील तर तुम्हाला सर्वात प्रथम जी अधिकाऱ्यांनी फाईल सांगितलेली आहे ती इम्पॉर्टंट फाईल सर्वात प्रथम साईडला काढून घ्यायची आहे आणि तिथे जे अस्तव्यस्त झालेल्या फाईल ते व्यवस्थितपणे लावून ती फाईल घेऊन बाहेर जेव्हा निघताना त्या टायमाला तुम्हाला काय करायचं आहे, ते डोर बंद करायचं आहे. या ठिकाणी तुमचं ऑब्झर्वेशन केलं जाईल विद्यार्थी मित्रांनो. तर काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात प्रथम फाईल घेणं झाली इम्पॉर्टंट, ती फाईल घेऊन जाता वेळेस जे डोर राहते ते डोर लावून जेव्हा अधिकाऱ्याकडे जासाल ना तर त्या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला जी रूममधून फाईल घेऊन आलेली आहे ती फाईल घेऊन तुम्ही अधिकाऱ्याकडे जायचं आहे. तिथं अधिकाऱ्याकडे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी फाईल दिलेली राहते ना, तुम्ही ती फाईल कोणत्या साईडनं घेऊन सरांच्या हातात द्यायची आहे. जी खालची साईड राहते ना, ती साईड जी पकडायची असते ती साईड जर तुम्ही देऊ त्या प्रकारे दिला तर तुमचे मार्क कटणार नाही. आणि सरच्या समोर तुम्ही जाऊन जी फाईल समोरूनच अशी घ्या म्हणसाल तर तुमचे त्या ठिकाणी पण मार्क कटू शकतात. तर त्या ठिकाणी 2 पॉईंट असू शकतात विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही जर फाईलचं टोक असते सरांच्याकडून द्यायची आहे, तुम्ही चूक नाही करायची आहे, कारण तुमचे मार्क कमी होऊ शकतात. स्वच्छता चाचणी आणि चापल्य चाचणीतून बाद होऊ शकता. आणि काही विद्यार्थी म्हणत होते की टॉयलेट साफ करायला लावतात का सर? तर आतापर्यंत गेल्या वर्षीच्या मी विद्यार्थ्यांना विचारलं आहे की कोणत्या विद्यार्थ्यांना टॉयलेट साफ करायला लावलेलं आहे का, तर माझ्या पद्धतीने मी खूप साऱ्या विद्यार्थ्यांना विचारलेलं आहे की असं काही काम लावत नाहीत. तर मला तर गॅरंटी वाटते असं काम नाही लावत तुम्हाला. माझ्या अनुसार असं काम आतापर्यंत कोणालाच लावलं नाही. तर या ठिकाणी तुम्हाला स्वच्छता आणि चापल्य चाचणीबरोबर काही इन्फॉर्मेशन मी सांगितलेली आहे, ती इन्फॉर्मेशन खूप महत्त्वाची आहे. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्ही जर म्हणत असाल इंटरव्ह्यूविषयी जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही खाली कमेंट करायचं आहे की सर इंटरव्ह्यू कसा घेतील आमचा, तर तुम्हाला खाली कमेंटमधून सांगायचं आहे की सर इंटरव्ह्यूविषयी एक व्हिडिओ बनवा, तर मी त्या ठिकाणी व्हिडिओ बनवल. तर या ठिकाणी माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त, तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना काही माहिती मिळेल.